नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आणखीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडक्या बहीण योजनेचे जे काही हप्ते आहेत ते तुम्हाला कोणत्या तारखेला आणि कधी आणि कोणत्या बँकेत पडले आहेत ते कसे आपण चेक करायचे आणि जर तुमचा अर्ज तुम्ही जर याच्या आधी कोणत्या पगार म्हणजे संजय गांधी निराधार योजना किंवा इतर कोणती तुम्हाला जर पेन्शन चालू असेल तर तुमचा जो काही अर्ज आहे त्या पेन्शनच्या अंतर्गत जो आहे आला आहे का किंवा तो तुमचा अर्ज जो आहे कागदपत्र पडताळणीमध्ये आढळून आला असेल तर तुम्हाला तो कसा पाहायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला या लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवरती यायचं आहे. जर तुम्ही तुमचा अर्ज स्वतः वैयक्तिक केला असेल तर तुम्हाला या वेबसाईटवरती तुमचा जो काही मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्ही टाकला होता तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. आणि जर तुम्ही कोणत्या अंगणवाडी अंतर्गत तुमचा जो काही अर्ज केला असेल तर तुम्हाला त्या अंगणवाडी जाऊन तुम्हाला जे आहे तिथं तुमचा जो काही अर्जाचा स्टेटस जो आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्हाला इथं तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही टाकला होता अर्ज करते वेळेस तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो तुम्हाला इथं जशाच तसा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली लॉग इनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इनवर क्लिक कराल तसं तुम्ही इथं लॉग इन व्हाल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली पाहू शकता केलेले अर्ज हा जो आहे इथं ऑप्शन दिसेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला तुम्ही जेवढे काही अर्ज तुमच्या लॉग इनवर तो केले होते तेवढे जे काही अर्ज आहेत तुम्हाला इथं दाखवले जातील. तर तुम्हाला इथं पाहू शकता ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड, इथं पाहू शकता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जर तुमचा अर्ज आला असेल तर इथं तुम्हाला नो दाखवलं जाईल आणि जर तुमचा अर्ज संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत आला असेल तर तुम्हाला इथं येस दाखवलं जाईल. पाहू शकता इथं खाली एका अर्जासाठी जो आहे येस दाखवला जातो आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं एक डोळ्याचं चिन्ह दाखवलं जाईल. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज आहे तुम्हाला इथं संपूर्ण माहिती इथं पाहायला मिळेल आणि खाली तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का तर तुम्हाला इथं खाली स्टेटस दाखवलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं पेमेंट जे आहे कोणत्या खात्यामध्ये आणि कधी कधी कोणत्या कोणत्या टायमिंगला जे पडले आहे ते पाहायचं असेल त्याच्यासाठी तुम्हाला इथं खाली एक चिन्ह दिसतंय, या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. इथं पाहू शकता अशा प्रकारे तुमचा जो काही बँकेचा खाते नंबर आहे तो तुम्हाला इथं दाखवला जाईल आणि तुमचं जे काही अमाऊंट आहे किती अमाऊंट तुम्हाला जे आहे पडली आहे तर ते इथं पाहू शकता अशा प्रकारे पेड दाखवत आहे आणि टोटल अमाऊंटमध्ये तुम्हाला इथं ती सगळी काही अमाऊंट जी आहे इथं दाखवली जात आहे. त्यानंतर ती कोणत्या तारखेला पडली आहे ते इथं तुम्हाला पाहायला मिळेल. अशा प्रकारे तर तुमचा जो काही अर्ज आहे त्याचे पेमेंट स्टेटस तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर काही अर्जाला जे आहे दाखवलं जात आहे, खाली पाहू शकता इथं तुमचा जो काही अर्जाचा पेमेंट आहे इथं पाहू शकता. काही जणांचे जे काही अर्ज आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इथं आधार मॅपिंग not exist म्हणून जे आहे तुमचा जो काही पेमेंट आहे, जो काही हप्ता आहे लाडक्या बहिणीचा तो जे आहे पडला नाही. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस तुमचं आधार लिंक केलं त्याच्यानंतर तुमचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला पडला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरची आई किंवा बहीण असेल कोणीही असेल तुमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेचे जे पैसे आहेत तुम्ही कोणत्या बँकेत पडले आहेत किंवा तुमचा जो आहे अर्ज कोणत्या स्थितीमध्ये आहे ते तुम्ही अगदी आपल्या मोबाईलवरती पाहू शकता. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे आपल्या लाडक्या जो काही बहिणी आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवायला अजिबात विसरू नका. ज्यांचे ज्यांचे पेमेंट पडले नसतील त्यांना तो पाहायला किंवा कोणत्या बँकेमध्ये पडले असेल तर ते पाहण्यासाठी त्यांना मदत होईल. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.